डोळ्यात. रडत नाही का म्हटलं? काही रडायला कामच नाही आता. पंढरपूर माहेर आहे. नुसतं पाहिलं, अरे वारकरी रडतील नवल नाही, देव रडतो. तुम्ही जाता गावा हुरहुर माझी जीवा, भेटाल केव्हा मज लागी. म्हणून भक्ता करता रडणारा देव एकच आहे. कोणता? बाकीचे देव चुकलं की रडता देतात. हा चुकलं काही काहीच नाही ना, कारण मायबाप आहे ना तो. आणि मायबाप पोराची, कोणाची चूक असते ती काय करतात? मायबापाचं हृदय असते तसं. तसं कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे, ही हृदयाची अवस्था झाली पाहिजे. जेव्हा हृदय द्रवीभूत होते, डोळ्यातून अश्रू व्हायला लागतात, समजून आलं पाहिजे आपलं पाप काय होऊन राहिलं, कमी कमी होऊन राहिलं. आणि म्हणून भरताच्या अशा अश्रुपात डोळ्यातून व्हायचे आणि ते डोळ्यात अश्रू डबडबले की सूर्यनारायणाची मूर्ती म्हणजे सूर्यनारायण दिसेनासा व्हायचा. म्हणजे त्या डोळ्यामध्ये आणि सूर्यनारायणामध्ये अश्रू व्यत्यय आणायचे. आणि मग त्याला असं वाटायचं की हे सूर्यनारायणाचं तेज, सूर्यनारायण प्रत्यक्ष देव आहे, या सूर्यनारायणाचं तेज माझ्या अंतःकरणामध्ये निरंतर असं तेवत राहावं अशी प्रार्थना करायची. अशी कथा भरताची सांगता सांगता शुकाचार्य थांबली एक मिनिट. गंगेच्या ओघाप्रमाणे शुकाचार्याच्या वाणीला पूर्णविराम नव्हता, अखंड धार चालू होती कथेची, पण थांबले 2 मिनिटं शुकाचार्य. परीक्षितीला वाटलं का थांबले असतील बरं महाराज कथा सांगता सांगता एकदम डोळे उघडले परीक्षितीने विचारणार, तेवढ्यात शुकाचार्याने डोळे उघडले आणि सांगितलं, राजा जे मी तुला सांगणार आहे ते अतिशय महत्वाचं आहे. आता दयेचं रूपांतर ममत्वात आणि प्रेमाचं रूपांतर आसक्तीत होता कामा नये. किती गोष्टी झाल्या? दोन. कोणत्या कोणत्या? दया आणि प्रेम. दयेचं रूपांतर ममत्वात होता कामा नये आणि प्रेमाचं रूपांतर आसक्तीत होता कामा नये. असं जर झालं तर पुन्हा पुन्हा कर्मबंध निर्माण होतात. बरं, परीक्षितीने प्रश्न विचारला, मग भरताला कोणाची दया लागली? त्यांना तो सर्व टाकून आला होता ना, पत्न्या, पोरं, मंत्री, घरदार, मग त्याला माया लागली कोणाची, दया कोणावर केली? एक हरणी पाणी पिण्याकरता त्या नदीवर आली होती. सन्निहित ती प्रसूती काळी मृगी जळ, नाथ महाराजांनी भागवतात वर्णन केलं आहे, मृगी जळ प्राशिता जळी ऐकोनी पंचाननाची आरोळी उडाली तात्काळ ती सत्राने. पंचानन म्हणजे सिंह. काय आपलं नशीब, एकही वाघ सारखा दिसला नाही आज. सारे आळशी होते, ते झोपलेले होते वाघ सारे. आपण त्याच्या झोपायच्या टायमात गेलो काय नाही.